आजपर्यंत पावसाळ्यामध्ये आपण अनेक वेगवेगळे धबधबे पाहिले असतील, पण आज आपण पाहणार आहोत एक आगळा वेगळा असा अनोखा धबधबा. बघा तर, या धबधब्यामध्ये आपण पाहू शकता, एका साईडला पूर्णपणे स्वच्छ असं पांढरं शुभ्र पाणी आहे आणि दुसऱ्या साईडला पावसामुळे पूर्णपणे गढूळ पाणी आलेलं आहे. तर दोन्हीही पाणी हे पावसाचेच पाणी आहे, पण त्या दोन्ही पाण्यातला फरक आपण बघू शकता. बघा, पूर्णपणे एका साईडला गढूळ पाणी आणि एका साईडला पूर्णपणे पांढरं शुभ्र असं पाणी. ते बघा, खाली दोन्ही पाणी एकत्र मिक्स होत आहे, पाहू शकता आपण इथे. किती निसर्गाचं दृश्य चांगलं दिसतंय बघा, कलरफुल दृश्य. वा, मस्तच, अप्रतिम.